नमस्कार बंधू भगिनींनो, आपण आज पोळा अमावस्येबद्दल जाणून घेणार आहोत. पोळा आपल्या भारतीय जीवनाबद्दल आणि भारतीय संस्कृतीतील महान सण, मानवी जीवन व पर्यावरणाच्या मित्रत्वाचा खरा सण म्हणजे पोळा. प्रेम, जिव्हाळा, माया काय असते हे आपण केवळ शेतकऱ्यांकडून शिकत असतो. त्यांची मातीवर प्रेम असते, त्यांचे मातीत राबणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर प्रेम असते आणि ते त्या प्रेमाचे असलेले प्रगटीकरण म्हणजे आजच्या पोळा सणाचा उत्साह, पोळा सण व तो शेतकऱ्याच्या डोळ्यातून आपण पाहिला तर एक वेगळा पोळा आपल्याला दिसेल. तर आपल्या बैल दोस्तांचे मन भरून कौतुक शेतकरी राजा नेहमीच करत असतो व आज तो सर्व गावासमोर त्यांचे थाटामाटात गोड कौतुक करतो. त्याचबरोबर आपल्या घरी किंवा प्रत्येक घरी पायावर पाणी टाकून त्या सर्जराजाचे केलेले औक्षण व त्याला पुरणपोळीचा घास भरवताना त्या घरमालकींना, त्या भगिनींना होणारा आनंद पाहावा असा असतो. तर असा हा आनंदाचा पोळा उत्सव आपल्या जीवनात पोळा अमावस्येच्या निमित्ताने काय घेऊन येणार आहे तेही सहदेव भाडळीच्या होऱ्यानुसार आपण जाणणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. आम्ही नेहमीच भारतीय संस्कृतीतील ज्ञान आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. तर महान भारतीय महिला भाडळी मातेच्या होऱ्यातून सहदेव भाडळी यांनी सातशे वर्षापूर्वी पैठण नगरीत अभ्यास, अनुमान, पूर्वजांचे ज्ञान व निसर्गातील बदल याद्वारे अमावस्येबद्दल काय म्हटले हे पाहण्यापूर्वी ही पोळा अमावस्या शुक्रवारी आल्याने ते काय म्हणतात व आगामी महिनाभर त्यांचे काय फलित आहे हे ऐकूया. अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधाचा. शुक्रवारची अवस मध्यम सर्व फल पावे, कन मिळती बहुत परंतु रोगवृत्ती होय. ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय. भाडळीचे सांगणे हैबती मुखे गात आहे. ज्योतिषातील कळविला हेतू लटिकान मानावा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधावा. म्हणजे भाडळी माता सहदेवांना सांगताना म्हणतात की अमावस्येचे फळ तुम्हाला मी सांगते व तुम्ही या तर्कावर अजूनही अभ्यास करून अजून माहिती मिळवू शकता. तर शुक्रवारी जर आवस आली, जी पोळ्याची आवस शुक्रवारी असल्यामुळे त्याचे काय फायदा होईल हे सांगताना त्या म्हणतात की शुक्रवारी अवस असल्यास मध्यम फळ मिळेल, धान्य लाभेल, पण रोगवृद्धी होईल. अर्थात याचा अर्थ असा आहे की आपल्याला मध्यम मार्गाने सर्व धनधान्य, आरोग्य, संपत्ती सर्व मिळणार आहे. मात्र याच्यात आजाराची, रोगवृद्धीची जी गोष्ट सांगितलेली आहे ती काळजीयुक्त आहे. म्हणून पीक पाणी योग्य होईल, पाऊसमान त्यांच्या अनुसार मध्यम पद्धतीने होणार, मात्र आपल्या आरोग्याची, आपल्या शरीराची, आपल्या खाण्यापिण्याची, आपल्या पर्यावरणातील सर्वच गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण या काळात आजाराचा संसर्ग वाढू शकतो असं या भाकितातून दिसतं. म्हणजे हा महिना मध्यम फळ देणार तर आहेच, त्यामुळे चिंतेचा विषय नाही, परंतु आरोग्याबद्दल काळजी घ्यायची आहे प्रत्येकाला, हेही ही अमावस्या तुम्हाला सांगते व हे फळ महिनाभर असले असे त्या सांगतात. व हे सर्व माहिती त्यांनी व्यक्त केली त्यावेळेस पुढे हैबती मुखे ते आपल्यापर्यंत आलेले आहे. व एवढं सर्व होऊनही आपण अजून तर्कज्ञानानुसार माहिती घ्यावी, कारण काळाचा बदल सातशे वर्षात खूप झालेला आहे. आपल्याकडे हवामानाबद्दल, पर्यावरणाबद्दल माहिती देणारे आधुनिक तंत्रज्ञान आलेले आहे, त्याचाही अंदाज घेऊन आपण योग्य ते निर्णय घ्यावा. मात्र यातील एक मुद्दा फार मला महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे बंधू भगिनींनो, आरोग्याची काळजी ही सदैव घ्यायलाच पाहिजे. व या दृष्टीने त्यांनी जे सांगितलेलं आहे की पर्यावरणातील बदल आरोग्याला हानिकारक ठरू शकतील किंवा नाही, तर त्या पद्धतीने तुम्ही आरोग्यावर काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी. व हा पोळा उत्सवाची तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि सुख समृद्धी आनंद तुम्हाला लाभो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.